आणि यानंतर पुढची ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. कुणीतरी कोणासाठी एवढ्या किलोमीटरपर्यंत पायपीट करत येणं अशक्य आहे. मातोश्रीत येऊन माझ्यासोबत उभं राहावं असं तुम्हाला वाटणं याला मी रामाचा आशीर्वाद मानतो. रामटेकवरनं तुम्ही निघालात आणि रामनवमीला तुम्ही पोहोचलात. काही काळासाठी त्यांनी धनुष्यबाण चोरलेलं असलं तरी प्रभू राम माझ्या सोबत आहेत असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. राम सेतू बांधताना वानरसेना होती पण खार सुद्धा होती. आपण एकत्र आलो तर लंका दहन नाही का करू शकत? त्यावेळेला प्रभू रामाचं नाव लिहून दगड तरंगत होती. आता राजकारणात प्रभू रामाचं नाव घेऊन ते तरंगतायत असा टोला उद्धव ठाकरेंनी विरोधकांना लगावलाय.
दृष्टीने जर पाहिलं तर असं कोणीतरी कोणासाठी एवढे किलोमीटर पायपीट करत येणं हे आत्ताच्या काळात अवघड नाही, अशक्य आहे. आणि तुम्हाला असं वाटलं की इथे यावं, मातोश्रीत यावं आणि माझ्यासोबत उभं राहावं, मी हा एक रामाचा आशीर्वाद मानतो. कारण तुम्ही निघालात रामटेकमधून आणि पोचलात बरोबर रामनवमीला.
क्या बात.
हा काही योगायोग नाहीये. आणि रामटेकच्या राम मंदिरातून तुम्ही निघालेला आहात.
राम मंदिर.
ठीक आहे, काही काळाकरता धनुष्यबाण त्यांनी जरी चोरलं असं तरी प्रभुराम माझ्यासोबत आहे.
जय श्रीराम. उद्धव साहेब आगे बढ़ो.
मला ती काही चिंता कधीच नव्हती. पण एक लक्षात घ्या की आता आपण माझं काय कौतुक केलं, लोकशाही वाचवणं वगैरे, हे केवळ माझं एकट्याचं काम नाही किंवा हे केवळ माझ्या एकट्यासाठी नाही, आपल्या सर्वांसाठी आणि आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी आहे. आणि ज्याप्रमाणे राम सेतू बांधताना वानर सेना तर होतीच, पण खार पण होती. त्याच्यामुळे प्रत्येकाने मी काय करू शकतो नाही, जर त्यावेळेला खारीने तिचा वाटा उचलला तर आपण सगळी जिती जास्त माणसं एकत्र आलो तर लंका दहन नाही करू शकणार.
नक्कीच.